ओ चिल्ल्या पिल्ल्या.
क्या बोला तूने?
हॅलो यूट्यूब फॅमिली, तर तुमना भावना न्यू ब्लॉगमा तुमना स्वागत छ गाईज. आणि आज आमू कामला जाय रनसत आणि आमू बट्टस तीन मांग रही गेसत आणि बट्टा मजूर पुढे लिंग ग्यास गाईज. दखी शकशात, दखील्या पुरा रस्ता सुनासट वाटी रनास गाईज. पुरा म्हणजे पुरा सुनासट वाटी रना आणि आमून आज मांग रही गेसत गाईज.
A few moments later.
तर फायनली गाईज, आमू आता अर्धा रस्तामा पोची गेसत आणि आमू दोन जण पुढे चाली राहणार. ते दकाय त्यासला ते मांग चाली राहणार, बाजू गेरा मांग रही गेसत, दखी शकशात. भाऊसोन, आता आपू वावरमा पोची गेसत आणि आपू आता जाऊत कपाशी काढायला. आई दखिल्या गाईज, अशी कपाशी काढणं पडत. दखिल्या, हे कशी कपाशी काढणार. दखिल्या, एकदम खतरनाक फुटी गिस. दखिल्या भाऊसोन, अशी कपाशी काढणं पडत. कंटिन्यू व्हिडिओ दखा. व्हिडिओ पटना तर लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब कराशिवाय जावानी ना. तर भाऊसन, कपाशी तर काढाई गी आपली. आता म्हणतं आपला गोना वाहिली होत, तुमला दकाडा मी आपला गोना. दखिल्या, आप गोना लिसन आपला जाना.
मौसम तो ऐसा लग रहा है, दिल गार्डन गार्डन हो रहा है। बहुत मजा आ रहा है यहाँ पे।
अरे बाबा!
तर फायनली गाईज, आपला ब्लॉग कशा वाटना तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करी लेवाना.